हॅलो नमस्कार, मी माझ्या गोड ताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की आपण जो आपल्या स्वयंपाकघरामध्ये तवा वापरतो तो त्याचे मी तुम्हाला काही फायदे आणि जे तोटे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. सविस्तर म्हणजे तव्याविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तवा कसा वापरायचा आणि कुठे ठेवायचा याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर कृपया व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया. गॅसवर रात्रभर तवा कधीच ठेवू नका, याने आपल्या जीवनात पैशाची चणचण म्हणजे अडचण येते. गरम तव्यावर पाणी कधीच टाकू नका, जीवनात दुर्दैव येते. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. आता आपल्या घरात सुख समृद्धी टिकून राहण्यासाठी काही वास्तूचे नियम हे आपल्याला पाळायलाच हवे आणि ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचे असतात. अशा कित्येक गोष्टी आपल्याला आजूबाजूला नेहमीच दिसतात, त्यांचा थेट संबंध आपल्या आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी आपल्याला पाहायला मिळते. आता जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर आपल्या घरातील वस्तू योग्य त्या जागी ठेवायला पाहिजे, हेही लक्षात ठेवायला हवं की नाही. त्याप्रमाणे आपल्या किचनमध्ये वस्तूंचे नियम पाळायचे आहे. विशेष करून आपल्या स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या काही वस्तू किंवा भांड्यांचा विचार केला तर वास्तूला खूप महत्त्व असते. मुख्य म्हणजे तवा वापरल्याने आपल्या जीवनात अनेक असे काही बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील तव्यांचा आपल्याला कुठेही गैरवापर केल्याने आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येऊ शकते. यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये तव्याविषयी माहिती बघणार. आता पहिला म्हणजे खराब झालेला तवा वापरू नये. वास्तूनुसार आपल्याला आपल्या घरामध्ये खराब झालेला तवा वापरायचा नाही, चुकूनही वापरायचा नाही. आपण आता काही केलं समजा की तो म्हणजे घाण होतो, तर अशा वेळी आपल्याला त्या तव्याचा वापर करायचा नाही. अशा तव्यामुळे तुमच्या घरात आर्थिक नुकसान सुद्धा होऊ शकते आणि आपल्या आयुष्यामध्ये दुर्दैव येऊ शकते. जर आपण खराब झालेल्या तव्यावर अन्न शिजवले तर ते आपल्या मुख्य व्यक्तीसाठी सर्वात जास्त हानिकारक असते. आपल्या पोळ्या झाल्यावर दोन्ही वेळ तवा घासून स्वच्छ करून ठेवावा.
दुसरी गोष्ट म्हणजे जळालेला तवा कधीही वापरायचा नाही. आपण जेव्हा पोळ्या लाटतो किंवा पोळी टाकतो तर भाजताना तवा जळत असेल म्हणजे त्याचा जास्त धूर निघतो. लोखंडी तवा असेल किंवा नॉनस्टिकचा असेल किंवा ॲल्युमिनियमचा असेल तर तो तवा आपण गॅसवरती ठेवला आणि गॅस पेटवला तर तवा अगोदर म्हणजे असा त्यामधून जर धूर निघत असेल तर आपल्याला तो तसा तवा आपल्या वापरात ठेवायचा नाही. तो तवा आपल्याला भंगारमध्ये देऊन आपण दुसरा नवीन तवा खरेदी करायचा. असे केल्यानं आपल्याला खूप मोठं नुकसान सहन करावं लागतं. जळालेला तवा आपलं नसीबसुद्धा खराब करू शकतो आणि या सुखी आपल्या वैवाहिक जीवनात अडचणीसुद्धा निर्माण करतो. तर त्यासाठी आपल्याला तवा, तुम्ही तवा कोणताही वापरा असं काही नाही, परंतु तवा आपल्याला दोनही वेळ तवा घासून पुसून स्वच्छ ठेवायचा आहे आणि आपल्याला त्याची काळजी घ्यायची आहे. मी आता समोर व्हिडिओमध्ये त्याची माहिती सविस्तर तुम्हाला देणारच आहे. आता तिसरी गोष्ट, तुटलेला किंवा वाकडा तिकडा म्हणजे आता काही काही तवे वापरून खोल जातात. वाकडा तिकडा म्हणजे तवा वाकडा तिकडा नसतो, गोलच असतो, परंतु जो तव्याचा भाग असतो तो म्हणजे आपण आपल्या भाषेमध्ये झिजून झिजून तो खोल भाग होतो मध्ये त्याचा आणि असा साईडनं उंचावलेला असतो आणि असा मध्यभागी एकदम खोल जात असतो. तर आपल्याला तसा तवा सुद्धा आपल्या किचनमध्ये वापरायचा नाही. तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा झालेला आपल्याला वापरायचा नाही. तवा वापरणे आपल्याला तसा तवा वापरायचं टाळायचं आहे. आपल्या घरामध्ये गंजलेला किंवा वाकडा झालेला वापरायचा नाही. आपल्या घरामध्ये जर का असा तवा असेल तर तो लगेच आपल्याला बदलून टाकायचा आणि दुसरा नवीन तवा घेऊन यायचं. तुटलेला तवा घरातील लोकांचं नशीब बिघडू शकतो आणि आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा अडचणी निर्माण करत. आता चौथी गोष्ट अशी आहे, रात्रभर गॅसवरती तवा कधीही ठेवायचा नाही. आता म्हणजे मी तर म्हणेन, म्हणजे असं म्हणणार नाही की स्त्रिया तर म्हणजे खरी चूक ती आपणच करत असतो आणि आपल्याकडनंच होत असते. आता कित्येक घरामध्ये माझ्या म्हणजे बघण्यात आहे म्हणून सांगते, तर आपण भांडी घासत नाही रात्री. आपली जेवणं झाली की भांडे तसेच किचन कट्ट्यावरती किंवा एखाद्या टोपल्यामध्ये भरून तशीच ठेवतो. तवाही आपण त्या खरकट्या भांड्यामध्ये टाकून ठेवतो किंवा रात्रभर तवा तसाच राहतो. तर शक्यतो भांडे रात्रीच घासा आणि तवा आता कोणी कोणी म्हणतं की रात्री तवा घासू नये, तर रात्री तवा घासायचा. याला कुठलं काहीही शास्त्रीय कारण काहीच नाही की घासायचा नाही म्हणून.
तवा आपल्याला अगदी स्वच्छ करून ठेवायचा आहे दोन्हीही वेळ, सकाळीही आणि संध्याकाळी पण. त्याला तसं काही कारण नाही की संध्याकाळी घासायचा नाही सकाळी घासायचा म्हणून. तर आपल्याला आपण जेव्हा सकाळी पोळ्या करतो तर त्याच्यानंतर आपल्याला लगेच तवा तो घासून घ्यायचा आणि संध्याकाळी देखील आपण आपल्या पोळ्या झाल्या की आपल्या भांड्यांसोबत आपल्याला तवा घासून घ्यायचा आहे. दोन्हीही वेळ तवा साफ करूनच ठेवायचा किचनमध्ये आणि तवा कधीच ठेवायचा नाही. ज्या कोणी माझ्या ताई ठेवत असेल त्यांना थोडा राग येईल, परंतु ही चूक कधीच करू नका. गॅसवरती तवा, आणि इथे एक सांगेन आलं म्हणून माझ्या लक्षात, मी एक सांगते तुम्हाला, आपली जी दुर्डी असते पोळ्या ठेवायची, त्या दुर्डीवरती चुकून तवा कधीच ठेवायचा नाही. आपण जर दुर्डीवरती जर का तवा ठेवला तर याने आपल्या आयुष्यामध्ये एवढी गरिबी येते. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. ती व्यक्ती माझ्या म्हणजे रेंटनी राहत होती आणि ती माझ्या समोरच होती, तर मी म्हणजे स्वतः हा अनुभव माझ्या डोळ्यांनी बघितलेला आहे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. तर इथे आपल्याला दुर्डीवरती तवा चुकूनही कधीच ठेवायचा नाही. इथे आपल्याला ताटच ठेवायचं आहे आपल्या दुर्डीवरती. तवा हा आपल्या स्पेशल एखाद्या ठिकाणी ठेवायचा. नंतरची माहिती समोर व्हिडिओमध्ये ऐका. रात्रभर गॅसवरती तवा कधीही ठेवायचा नाही. रात्री स्वयंपाकघरातील आपलं काम आवरून आपण जर गॅसवर तवा तसाच रात्रभर ठेवला तर ते आपल्यासाठी खूप घातक ठरू शकतं. असं केल्यामुळे माता अन्नपूर्णेचा अपमान होत असतो आणि यामुळे घरात आपल्याला अन्न आणि पैशांची कमतरता वाटू लागते. आता पाचवी गोष्ट, जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी स्वच्छ घासून ठेवावा. आपला स्वयंपाक करून झाल्यावर तवा नेहमी स्वच्छ घासून ठेवावा. तवा धुतल्याने किंवा स्वच्छ केल्याने अन्नाची देवता नेहमी आपल्यावर प्रसन्न राहते आणि आपल्या घरात कधीच अन्नधान्याची कमतरता पडत. खालील प्रकारे तव्याचा वापर कधीच करू नका. आता सकाळी वापरण्यात आलेला तवा कधीही कपड्याने पुसून रात्री त्यावर पोळी करायची नाही. आता बऱ्याचशा स्त्रिया तवा घासत नाही, माझ्या पाहण्यात आहे म्हणून मी सांगत आहे. आज ज्या कोणी माझ्या ताई दोन्हीही वेळ घासत असेल त्या छानच आहे, बेस्टच आहे, परंतु तवा दोन्हीही वेळ घास. असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये आजारपण यायला सुरुवात होते. आता सातवी गोष्ट, तीक्ष्ण वस्तूंनी म्हणजे ज्या धारदार वस्तू असतात त्यांनी कधीच तवा घासायचा नाही. तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही घासू नये. तवा जर जास्त जळाला तर हळूहळू हाताने स्वच्छ साफ करा. तवा खरवडल्याने आपल्या कुटुंबातील सदस्यामध्ये भांडण, तंटा, वादविवाद वाढतात. आता आठवी गोष्ट अशी आहे, गरम तव्यावर कधीही पाणी टाकायचं नाही. आपण जेव्हा पोळ्या करतो आणि गॅसवरून तवा खाली घेतो किंवा ठेवतो तर त्यावर कधीच पाणी टाकायचं नाही. आपण आता बऱ्याच जणींना सवय असते की तो तवा थंड होण्यासाठी आपण डायरेक्ट बेसिंगमध्ये टाकतो किंवा त्यावरती पाणी टाकतो, तर आपल्याला तसं चूक करायची नाही. ज्योतिषशास्त्रात असे सांगितले की पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हे हानिकारक असतं. नववी गोष्ट अशी आहे, तवा कधीच आपल्याला उघडा ठेवायचा नाही. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी आपल्याला लपवून ठेवायचा आहे. घरात वापरलेला तवा तुमच्या कुटुंबातील व्यक्तीशिवाय इतर कोणालाच दिसणार नाही याची काळजी घ्यायची अशी आहे की तव्यावर मिठाचा उपाय करा. जर समाजामध्ये तुमचा मान कमी होत असेल तर किंवा तुम्हाला मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर आपण आपल्या तव्याकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर पोळी करताना त्याआधी थोडं मीठ टाका किंवा दुधाचा शिलकावा द्या. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होते आणि घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर पहिली जी पोळी बनवतो आपण ती गाईला नेहमी द्यावी, म्हणजे दररोज द्यावी, एक टाइम तरी द्या, सकाळी किंवा संध्याकाळी. आणि ज्यांना शक्य होत नसेल त्यांनी मुक्या कोणत्याही प्राण्याला दिली तरीही काही हरकत नाही. हा नियम आपल्याला मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की जी पहिली पोळी असते ती गाईला आपल्याला खाऊ घालायची आणि नाही पहिली खाऊ घालणं शक्य झाली तर किमान शेवटची एक पोळी तरी कुत्र्यासाठी, कावळ्यासाठी किंवा गाईला आपल्याला द्यायचीच आहे. गाईमध्ये 33 कोटी देवांचा वास असतो असं सांगितलेलं आहे. गाईला आपण जेव्हा पोळी देतो त्यामुळे आपल्या घरात दारिद्र्य राहत नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी टिकून राहते व आनंदमय वातावरण आपल्या घरामध्ये राहतं. त्यासाठी रोज आपल्याला अगदी छोटीशी पोळी बनवा आणि तुम्हाला पहिली पोळी गाईला खाऊ घालायची आहे. पोळी छोटी असो किंवा मोठी असो, परंतु पोळी बनवून तुम्हाला गोमातेला रोज खाऊ घाला. वरील माहिती तव्याविषयी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवरती जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.